संभाजी राजांचा जन्म 14 मे इसवी सन 1657 रोजी किल्ले पुरंदर येथे झाला. संभाजी महाराज हे shivaji maharaj आणि सईबाई यांचे थोरले चिरंजीव आणि मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती होते. त्यांचा जीवनकाळ जन्मापासूनच बिकट आणि अतिशय कठीण होता, पण तरीही सर्व परिस्थितींशी सामना करत हे शूर पुरुष अवघ्या महाराष्ट्राचे प्रेरणास्थान बनले. शंभूराजे जन्मताच सईबाईंच्या निधनामुळे आईच्या दुधास मुकले आणि त्यांची दूध आई बनल्या पुण्याजवळील कापूरहोळ गावची धाराऊ. संभाजी राजे अत्यंत चाणाक्ष असल्यामुळे त्यांनी राजकारणातील बारकावे भराभर आत्मसात केले. लहान वयातच काही घटनामुळे त्यांना मोगलांकडे राहावे लागले. अवघ्या 9व्या वर्षी आग्र्याहून सुटकेचा थरार त्यांनी अनुभवला. सुरक्षिततेसाठी पसरवण्यात आलेल्या स्वतःच्या निधनाच्या खोट्या अफवेमुळे त्यांना बराच काळ भूमिगत राहावे लागले. इसवी सन 1674 मध्ये शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. तोपर्यंत संभाजी राजे राजकारणात तरबेज झाले होते. राज्याभिषेकानंतर 12 दिवसात झालेल्या जिजाबाईंच्या निधनामुळे संभाजी राजे मायेने पोरके झाले. shivaji maharaj सततच्या स्वराज्याच्या राजकारणात आणि रणांगणावर गुंतलेले असताना अण्णाजी दत्तो, सोयराबाई आणि दरबारातील काही मानकरी संभाजी राजांना अपमानास्पद वागणूक देऊ लागले. हेच ते कारण होते ज्यामुळे तरुण संभाजी राजांचे दरबारातील अनुभवी प्रधान मंडळाशी मतभेद होऊ लागले. यामुळे पुढे वेगवेगळी कारणे देत सोयराबाई आणि दरबारातील मानकऱ्यांनी संभाजी राजे हे बेजबाबदार आणि राज्याचे वारस म्हणून योग्य नाहीत असा अपप्रचार सुरू केला. उत्तर दिग्विजय मोहिमेसाठी छत्रपती संभाजी महाराजांनी औरंगजेबचा मुलगा शहजादा मुअज्जम याला आपल्या बाजूने केले. यासाठी ते गनिमी काव्याने दिलेर खानाच्या छावणीत जाऊन राहिले. त्यावेळी त्यांच्यासोबत त्यांची ताईसाहेब रानू अक्काही होत्या. 3 एप्रिल 1680 ला shivaji maharaj ही त्यांना सोडून गेले. महाराजांच्या अंतिम क्षणी सोयराबाईकडून केले गेलेले कटकारस्थाने स्तब्ध करून जातात. नंतर संभाजीराजांना पन्हाळगडावर कैद करण्यात आले. पण सरनोबत हंबीरराव मोहिते यांनी संभाजीराजांची बाजू घेतली आणि 16 जानेवारी इसवी सन 1681 रोजी संभाजीराजांचा राज्याभिषेक झाला. या सर्व सुख दुःखांच्या प्रसंगात शंभू पत्नी येसुबाईंनी दिलेल्या साथीचे सुंदर चित्रण छावामध्ये केले आहे.
संभाजी राजांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी हिमतीने खूप लढे दिले. मराठ्यांच्या झुंजारपणाची कितीतरी उदाहरणे संभाजी राजांच्या कारकिर्दीत झाली. संभाजी राजांनी केलेल्या लढायांचे वर्णन आपल्याला प्रेरित करतात. गणोजी शिर्के, संभाजी राजांचे सख्खे मेव्हणे, हे काही गावांच्या वतनांसाठी औरंगजेबाला सामील झाले आणि सरदार मुकर्रब खान याने केलेल्या संगमेश्वराच्या हल्ल्यात संभाजीराजे आपले प्रिय मित्र कवी कलश सहित पकडले गेले आणि त्या क्षणापासून त्या दोघांचा मानसिक आणि शारीरिक छळ सुरू झाला. संभाजी राजांचा मृत्यूपर्यंतच्या 40 दिवसांचे अतिशय हृदय पिळून टाकणारे दिवस होते. मनात संताप आणि डोळ्यात अश्रू भरून येतात. ही निर्घृण हत्या मार्च 11 इसवी सन 1689 रोजी भीमा इंद्रायणी नदीच्या संगमावरील तुळापूर येथे करण्यात आली. पण इतक्या अत्याचारानंतरही संभाजी राजे औरंगजेबासमोर नमले नाहीत आणि यातच औरंगजेबाचा पराभव सिद्ध झाला. छत्रपती संभाजीराजे उत्तम साहित्यिक आणि संस्कृत भाषेचे उत्तम जाणकारही होते. त्यांनी वयाच्या 14व्या वर्षी बुधभूषण हा संस्कृत ग्रंथ लिहिला. संभाजी राजांचे सल्लागार मित्र असलेले कवी कलश यांनी मरेपर्यंत आणि कठीण प्रवासातही संभाजी राजांची साथ सोडली नाही. अशा या महान वीर योद्ध्याला नतमस्तक होऊन मानाचा मुजरा.